नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पेट्रोल डिझेल स्वस्त होण्याची शक्यता आहे, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता पेट्रोल डिझेल स्वस्त होण्याची शक्यता काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पेट्रोल डिझेल स्वस्त होण्याची शक्यता. बघा, केंद्र सरकारने कच्च्या तेलावरील विंडफॉल टॅक्स हटवण्याचा बहुप्रतीक्षित निर्णय घेतला आहे. यामुळे नजीकच्या काळात पेट्रोल डिझेल स्वस्त होण्याची शक्यता आहे. यामुळे वाहनधारकांना मोठा दिलासा देखील या ठिकाणी मिळणार आहे. गेल्या आठवड्यात पेट्रोलियम मंत्रालयाचे सचिव पंकज जैन यांनी पेट्रोल डिझेल नजीकच्या काळात स्वस्त होण्याचे संकेत दिले होते. आंतरराष्ट्रीय स्तरावरील कच्च्या तेलाच्या किमतीचा आढावा घेतल्यानंतर गेल्या एक महिन्यांपासून विंडफॉल टॅक्स आणि इन्फ्रास्ट्रक्चर रोड सेस IRC हटवण्याबाबत हालचाली सुरू होत्या आणि याच पार्श्वभूमीवर देशांतर्गत उत्पादित होणाऱ्या कच्च्या तेलावरील विंडफॉल टॅक्ससह IRC रद्द करण्याचा निर्णय केंद्राने घेतला आहे. या निर्णयाची पूर्वलक्षी प्रभावाने अंमलबजावणी होणार आहे आणि या संदर्भातील अधिसूचना जारी करण्यात आली असून केंद्र सरकारच्या वतीने संसदेमध्येही ही माहिती दिली आहे. बघा, 1 जुलै 2022 रोजी केंद्र सरकारने विंडफॉल टॅक्स लागू केला होता आणि विशिष्ट परिस्थितीत पेट्रोलियम कंपन्यांना जादा नफा मिळतो आणि यावर नियंत्रण आणण्यासाठी हा कर या ठिकाणी लागू करण्यात आला आहे. अन्य देशाच्या धर्तीवर भारतानेही देशांतर्गत कच्च्या तेलाचे उत्पादक आणि निर्यातीदार यांच्यावर विंडफॉल टॅक्स लावला होता. बघा, विंडफॉल टॅक्स का लावला होता? रशिया युक्रेन युद्ध सुरू झाल्यानंतर पाश्चात्य देशांनी रशियावर कठोर निर्बंध लागू केले होते. यामुळे कच्च्या तेलाचे दर हे गगनाला भिडले होते आणि इंधनाच्या किमतीत वाढ झाल्यामुळे पेट्रोलियम कंपन्यांना प्रचंड नफा या ठिकाणी झाला होता. त्यामुळे केंद्र सरकारने 2022 साली हा कर या ठिकाणी लागू केला होता. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी केंद्र सरकारकडून विंडफॉल टॅक्स आहे ही रद्द केलेली आहे. त्यामुळे पेट्रोल डिझेल स्वस्त होण्याची शक्यता आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.